द्विशताब्दी वर्षपूर्ती करणारी पहिली सोलापूर शहरातील शाळा श्री करंजकर विद्यालयाच्या भव्य इमारतीचे नूतनीकरण कामाचा शुभारंभ व माजी विद्यार्थी मेळावा हा कार्यक्रम शनिवार पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता मनपा शाळा क्रमांक दोन बारामती बँकेजवळ तुळजापूर सोलापूर येथे होणार आहे यावेळेस कार्यक्रमास माजी खासदार सोलापूरचे जयसिद्धेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते संपन्न होत आहे आमदार विजयकुमार देशमुख कादर शेख राजकुमार पाटील संजय कोळी शिवानंद पाटील जगदीश पाटील विनायक होटकर पेंढारी यांची

उद्घाटन सोहळा अतिशय दिमागदारपणे पार पाडला हा आणि विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्यामुळे ही तारीख जानेवारीत आली एवढाच तो काय तो फरक तर हा सांगता समारंभ आम्ही पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दी हेरिटेज गांधीनगर सोलापूर येथे आयोजित केला आहे या समारंभाचे उद्घाटन जे आहे महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री श्री बाबासाहेब पाटील अहमदपूर यांच्या शुभस्थे होणार असून अध्यक्षस्थानी रिझर्व बँक ऑफ इंडियाचे कार्यकारी संचालक मान्य सतीश मराठे साहेब यांचं अध्यक्षस्थान भूषवणार आहेत आणि या कार्यक्रमाची विशेष शोभा वाढवण्यासाठी एक नॅशनल फेडरेशन असतं सहकारी बँकेचं तर त्याचे विद्यमान अध्यक्ष आमलेला असोसिएशन जे आहे दिल्ली स्थित ते जे विद्यमान अध्यक्ष आहेत ज्योतिंद्रबाई मेहता यांची विशेष उपस्थिती लाभली आहे आणि या समारंभास सोलापूरचे विद्यमान आमदार माननीय दक्षिण तालुक्याचे सुभाषबाबू देशमुख शहर उत्तरचे माननीय विजयकुमार देशमुख शहर मध्यचे देवेंद्र कोठेसर अक्कलकोटचे आमदार माननीय सचिन कल्याण शेट्टी बार्शीचे आमदार दिलीपराव सोपल आणि त्याचप्रमाणे माजी आमदार श्री राजाभाऊराव यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे गेली वर्षभर आम्ही विविध उपक्रम राबवलेले आहेत त्यात सामाजिक असतील आर्थिक क्षेत्रातले असतील सांस्कृतिक असतील असे बरेच उपक्रम गेल्या बारा महिन्यात आम्ही राबवलेले आहेत या सर्व उपक्रमाचा परामर्श घेणारी एक सुवर्ण स्मृती या नावाने एक विशेष मालिका आम्ही या प्रसंगी प्रकाशित करणार आहोत त्याचंही प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते होणार आहे याच मालिकेत बँकेच्या पाच दशकांचा गौरवशाली प्रवासाचा आढावा आम्ही घेतलेला आहे आणि तज्ज्ञांनी घेतलेल्या आर्थिक बाबतीतले असतील आणि विविध बाबतीतले संदेश आणि लेख याचा परामर्श सुद्धा या स्मरणिकेत आम्ही घेतलेला आहे ही स्मरणिका साहित्य साहित्यमूल्य जपणारी स्मरणिका ठरेल असा आशावाद आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो सोळा नोव्हेंबर दोन हजार ते चोवीस रोजी आम्ही या ह्याच्यात ह्याची सुरुवात केली तेवीस रोजी बापतला स्मृती मंदिरात सोळा सोळाव्या वर्षाची सुरुवात केली होती त्यावेळी माननीय सुशील कुमार शिंदे यांच्या हस्ते पवारसाहेब काही कारणास्तव येऊ केले होते आणि महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष विद्याधर अनासकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते आणि अण्णांना या बँकेचे संस्थापक माननीय वी गुरु शिवधारा यांना भाव पुढे श्रद्धांजली अर्पण करून अतिशय दिमागदारपणे हा सोहळा संपन्न झाला होता आणि आमच्या बँकेचे मार्गदर्शक राजकुमार राज राजशेखर शिवधारे यानी या प्रसंगी आम्हाला मुलाचं मार्गदर्शन केलं होतं आणि त्यांच्याही कार्यकर्तृत्वाचा उजाळा आम्ही तिथे घेतलेला अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका